CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमडी गावातील तलावात आढळला अज्ञात व्यक्तीचा मृतदेह. रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत गट ग्रामपंचायत आमडी गावाच्या हद्दीत येणाऱ्या तलावात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह तरंगताना गावातील नागरिकांना दिसून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास आमडी गावाशेजारी असलेल्या तलावात एका तरुणाचा मृतदेह तरंगताना स्थानिक नागरिकांना दिसून आला. याची माहिती गावकऱ्यांनी तात्काळ मंचर पोलीस चौकी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत पाटणकर यांना दिली. पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले व तलावात असलेला मृतदेह स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठविण्यात आला असून सदर मृतकाची ओळख अद्यापही पटलेली नाही. पुढील तपास रामटेक पोलीस अधिकारी करीत आहेत. CT India News चॅनलकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.